मनसे नेते व शिवसैनिकांनी आदिवासी बांधवांची दिवाळी गोड केली आहे. आदिवासी बांधवांची दिवाळी आपल्या कुटुंबाप्रमाणेच गोड होण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मनसे नेते दिलीप पाटील यांच्या नेतृत्वाने मनसैनिकांनी एकत्र येऊन वडमाळ व खैरासवाडी या येथील आदिवासी बांधवांना दिवाळीचा फराळ वाटप करून दिवाळी गोड केली आहे. या फराळ वाटपाच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून यावेळेस खारपाडा येथील माजी सरपंच मोरेश्वर घरत, शंकर घरत, नरेश पाटील यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. तसेच हर्षदा मारुती शिंदे यांची पाली सुधागड महिला अध्यक्षपदी नियुक्ती देखील करण्यात आली आहे. तर शोभना सचिन झुंजारराव यांची पाली सुधागड महिला अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. तसंच फराळ वाटप व पक्षप्रवेश कार्यक्रम दिलीप पाटील यांच्या माध्यमातून होत असून मनसे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचे विचार आणि मनसेचा झेंडा प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचला पाहिजे असं देखील यावेळेस जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी म्हटलं आहे.
आपण पेण तालुक्याच्या वतीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. वडमालवाडी व खैरासवाडी या दोन आदिवासी वाड्यांना आपण दिवाळीनिमित्त फराळ वाटपण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि इतर अजून पक्षप्रवेश पण इथे आपण घेणार आहोत थोड्या वेळात आणि काही नियुक्त्या पण आहेत. थोडं कार्यक्रम उशिरा झाला आणि या लोकांना पण त्रास झालेला आहे त्या गोष्टीचा. तर राजसाहेबांनी जे आम्हाला आता माझ्यावर जबाबदारी आता दिलेली आहे, त्या जबाबदारी पार करण्यासाठी मी प्रत्येक गावामध्ये, सध्या प्रत्येक गावामध्ये आपण प्रत्येकाशी कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि प्रत्येक गावामध्ये शाखा कशी ओपन केली जाईल हे सगळं कार्य आपलं चालू आहे. आणि
ठाकरे, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. खरं तर आजच्या खैरासवाडी आणि वरमालवाडी येथील नागरिकांना, माता भगिनींना दीपावली सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सर्वांना दिवाळी निमित्त फराळ वाटपाचा कार्यक्रम ज्यांच्या हस्ते होतोय त्या दिलीप पाटील साहेबांकरता आपण जोरदार टाळ्या वाजवून हार्दिक अभिनंदन करूया. त्यांच्या कार्यक्रमाला साथ देण्याकरता माझ्यासोबत इथे बसलेले प्रत्येक पदाधिकारी, आमचे माजी सरपंच मोरेश्वर घरत काका असतील, सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील, आमचे पंकज शाह असतील, संसारे साहेब असतील, नागेश गावंडजी आहेत, नितीन पाटीलजी आहेत, मोदी काका आहेत, पत्रकार आहेत, तसेच आमचे उपजिल्हाध्यक्ष इथे उपस्थित मला येतील थोड्या वेळामध्ये ते देखील. तर या सर्वांचं एक सहयोगातनं आणि इथल्या शाखाध्यक्ष असतील, आपले महाराष्ट्र सैनिक असतील, बघा की आयुष्यात माणसं जगत असतात. प्रत्येक व्यक्ती आपापल्या घरी स्वतःच्या मिळकतीतना दिवाळी अनेक सण साजरे करत असतो, परंतु आपला सण साजरा करता करता आपण एकत्र होऊन समाजातील अन्य भागातील, मग आपले ग्रामीण भागातील असतील, डोंगरपाड्यातील जे नागरिक असतील, या सर्वांना एक कुटुंब मानून त्यांना फराळ वाटप करत दिवाळी साजरी करणं हे संस्कृती आणि माणुसकी जोपासण्याचं काम आहे. हे काम दिलीप पाटील यांच्या माध्यमातून होत आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये अतिशय आनंद होतोय आणि मी खरंच त्यांचं मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो.